नमस्कार मित्रांनो, आधुनिक पोल्ट्री म्हणजेच modernpoultry या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी आलो आहे एक गावरान पोल्ट्री फार्मला व्हिजिट देण्यासाठी. व्हिडिओमध्ये बघाल तर तुम्हाला दिसतंय की छानसं असं कंपाऊंड केलेलं आहे. आपण गेटमधून एंट्री केली, आतमध्ये आलो तर बघतो तर काय, साधारणतः पाच ते सहा गुंठ्याचा हा परिसर आहे आणि त्याच्याच बाजूला एक शंभर फुटाचा शेड फार्मर बंधूंनी आपल्या बांधलेला आहे की जेणेकरून संध्याकाळचा निवारा होईल, उन्हापासून पावसापासून संरक्षण मिळेल आणि अंडी देण्यासाठी जी जागा आहे तीही जागा तिथे पक्ष्यांसाठी तयार करून दिली आहे. ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्यापूर्वी बघा, अशा पद्धतीने या पूर्ण कंपाऊंडमध्ये आंब्याच्या झाडांची लागवड केली गेलेली आहे. काही शेवग्याची झाडं आहेत आणि कडेला बघू शकता शेवग्याची झाडे आहे आणि कंपाऊंड आहे. तर आता शेडमध्ये जाऊन बघूया कशा पद्धतीत त्यांची रचना आहे, बसण्याची बैठक व्यवस्था आपण ज्याला म्हणतो. तर बऱ्याच ठिकाणी आता ट्रेंड चालू आहे की गावरान कुकूटपालन, गावरान कुकूटपालन. तर बघा अशा पद्धतीने बांबूंची रचना केलेली आहे आणि अंडे देण्यासाठी एक रॅम्प बनवलेला आहे. लोखंडी फोर अँगल वापरून त्याला जे काही आपलं बारदान असतं, बारदान बांधण्यात आलेलं आहे. या बारदानाची काही एक प्रकारची झोळी तयार केली, म्हणजे त्यामध्ये पक्षी बसेल, अंडी देईल आणि बाहेर निघेल. त्याच्याच खाली याल तर कॅरेट लावलेले आहे, आपण क्रेट म्हणतो त्याला, जे शेतकरी बंधूंना माहीत आहे, ती जाळी म्हणतात काही ठिकाणी, कॅरेट म्हणतात. तर या कॅरेटचाही वापर चांगल्या पद्धतीने आपल्या फार्मर मित्रांनी केलेला आहे. तिथे पक्षी आपली अंडी घालतो आणि परत बाहेर आपलं चारा टिपण्यासाठी बाहेर जातो. तर अशा पद्धतीची अंडी कोंबडी इथे टाकते, देते आणि परत बाहेर निघून जाते. ज्या पद्धतीने आपण बाकी सोशल मीडियावर बघितलं की बॉलचा वापर केला जातोय, बॉल ठेवायचा असतो, कोंबडीला असं समजायला पाहिजे की अंडा आहे अजून इथे, म्हणजे ती बसून राहील, जास्त वेळ देईल. तर तसाच ह्या फार्मर मित्रांनी आपला इथे वापर केला आहे. इथे बघाल तर Kadaknath original black, original Kadaknath पक्षी आहे मित्रांनो. कमी क्वांटिटीमध्ये आहे, पण फार्मर मित्रांची आवड ओरिजिनल गावरानबरोबर ओरिजिनल kadaknath पण आपल्याला पक्षी पाळायचे आहेत, त्याचे ब्रीडर बनवायचे आहेत आणि समोर भविष्यात आपल्या फार्मर मित्रांना जे व्यवसायात इच्छुक इच्छुक आहात येण्यासाठी त्यांना चिक्स द्यायचे. तर अशा पद्धतीने मित्रांनो अत्यंत छान पद्धतीमध्ये आपल्या फार्मर मित्रांनी हा गावरान कुक्कुटपालनाचा प्रकल्प इथं राबवलेला आहे. त्यांचा नंबर आणि त्यांचा ॲड्रेस मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो.
कुणाला या संदर्भात काही माहिती हवी असेल तर तुम्ही डायरेक्टली त्यांना कॉल करू शकतात, विचारू शकतात आणि फार्मला व्हिजिट पण देऊ शकतात. हा एक छोटासा कंपार्टमेंट तुम्हाला दिसतोय. इथे पक्ष्यांची म्हणजे पिलांची ब्रुडिंगची व्यवस्था केली जाते, पण सध्या ब्रुडिंगसाठी पिलं नाहीत म्हणून मोठे पक्षी सोडलेले आहे. बघा, हे लाईट ब्रुडर, छोटे छोटे लाईट ब्रुडर आहे, हे ना, छोटासा पिंजरा साईडला ठेवलेला आहे आणि पाण्याची भांडी, फीडर ट्रे, अशा पद्धतीने ब्रुडिंगची व्यवस्थासाठी पण एक कंपार्टमेंट आहे. आणि हे समोर जे दिसतंय ते तुम्हाला दाखवलं आता आतमध्ये जाऊन की kadaknath आणि गावरान पक्ष्यांना अंडी देण्यासाठीचं बसण्यासाठीचं ठिकाण आहे. तर अशा पद्धतीने हे काका दिवसभर इथे काम करतात, त्यांना चारा पाण्याची व्यवस्था करतात. आणि आता बघूया, छोटंसं इन्क्युबेटर पण आहे. साधारणतः साडेचारशे ते पाचशे अंडी यांनी सेट केलेली आहे इथे. तर मित्रांनो, यानंतर भाग दोन लवकरच आपण घेऊन येऊया. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.